ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते सांगा मला. आपण लवकरच लाईव्ह सुरू करूया. अजून थोडे ॲड होते आणि हे जे लाईव्ह आहे ते तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स, तुमच्या बहिणींना, तुमच्या आईला वगैरे सगळ्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्समध्ये शेअर करा. लवकरच आपण हे लाईव्ह सुरू करूया. लवकरात लवकर शेअर करा आणि बुकिंग नंबर दिलेला आहे टायटलमध्ये, तो बुकिंग नंबरवर तुम्ही जो कोणता प्रोडक्ट तुम्हाला आवडणार आहे ते घेऊन तुम्ही तो नंबर घेऊन शेअर करू शकता माझ्या नंबरवर. त्याच्यावर सगळे डिटेल्स दिले जातील तुम्हाला. आणि लवकर हा हा जो व्हिडिओ आहे, हा जो लाईव्ह आहे तो लवकर शेअर करा, जेणेकरून लवकर लाईव्ह सुरू करता येईल आपल्याला. बुकिंगची प्रोसेस आपल्याला माहीतच असेल, नसेल माहिती तर सांगते परत एकदा. अजून थोडे मेंबर्स जॉईन होते, त्यानंतर बुकिंगची प्रोसेस काय आहे ते इथे मी सांगेल तुम्हाला. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहे का ते प्लीज मेन्शन करा, सांगा मला.
तर अजून थोडे थोडे येत आहेत. पहिले एकच होतं क आता अजून तीन ॲड झालेले आहेत, चार आता दाखवत आहे तिथे, अजून ॲड होऊ दे. तर लवकरात लवकर शेअर करा ही जी लिंक आहे, मग लवकरच आपण आपलं लाईव्ह सुरू करूया. तर शेअर करा पटापट तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्सला, बहिणींना, तुमच्या फ्रेंड्सला वगैरे सगळ्यांना शेअर करा. जेवढं जास्त लवकर शेअर होईल तेवढे जास्त आपले मेंबर्स वाढतील, त्यामुळे लवकर मला लाईव्ह सुरू करता येईल. हे सगळे प्रोडक्ट्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे, वस्तू दाखवणार आहे. त्याच्यामध्ये कुंचम वगैरे आहे, देवांच्या मूर्त्या आहेत, इथे कुंकूची बरणी, धूपदाणी वगैरे सगळं काही आहे. देवाला लागणाऱ्या जे काही वस्तू आहेत आपल्याला पितळेच्या वस्तू, त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त मला एकदा सांगा कमेंट करून की ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही, आणि शेअर करा, लवकर लवकर शेअर करा सगळ्यांनी, जेणेकरून जास्त लाईव्ह आपले कनेक्ट होतील आणि लवकर आपला लाईव्ह आहे ते सुरू होईल. त्यामुळे लवकर शेअर करा. टायटलमध्ये माझा नंबर दिलेलाच आहे. जे कोणतं मी प्रॉडक्ट तुम्हाला इथे दाखवणार आहे तो स्क्रीनवरचा नंबर घेऊन त्याच्यावर व्हॉट्सॲप करा, तुम्हाला सगळे डिटेल्स आणि प्राईस वगैरे दिले जातील. लवकर लवकर हा जो लाईव्ह आपला आहे तो लवकर शेअर करा. आणि आता ह्याची प्रोसेस कशी असणार आहे आपली ऑर्डरची, तर ऑनलाईन असणार आहे, म्हणजे पेमेंट जे आहे ते गुगल पे किंवा फोनपे तुम्ही करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवर घरपोच सामान येणार आहे. आणि प्र प्रॉडक्टची प्राईस प्लस शिपिंग आपली within Maharashtra up to one K G eighty असणार आहे, out of Maharashtra one twenty rupees असणार आहे शिपिंग. तर लवकर लवकर हा जो लाईव्ह आहे तो शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत, सगळ्या ताई दादांसोबत शेअर करा हा व्हिडिओ. लवकरच आपण लाईव्ह आपलं सुरू करूया. भरपूर सारे प्रोडक्ट्स मी आज दाखवणार आहे. इथे थोडेच म्हणजे इथे सगळे काही ठेवलेले नाहीत, कारण आपल्या मोबाईलमध्ये तेवढे मावणार पण नाहीत, पण सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे लवकर हे लाईव्ह शे शेअर करा, लवकरच आपण लाईव्ह सुरू करूया. आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते मला एकदा क प्लीज सांगा कमेंट करून, कोणतरी एकाने कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला मग लाईव्ह पण सुरू करता येईल. तर कमेंट करून सांगा मला. तर ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही एकदा मला प्लीज कन्फर्म करून सांगा, कोणीतरी मेसेज करा, कमेंट करा, जेणेकरून मग लवकर सुरू करता येईल. श्री स्वामी समर्थ. अनुष्का धुरीताई, Shri Swami Samarth. Audio video clear आहे की नाही सांगा ताई मला एकदा.
Thank you ताई, thank you. आता चला लवकरच आपण सुरू करूया. Art gallery of Sanskar, thank you thank you thank you सांगितल्याबद्दल. आणि जेवढी जास्तीत जास्त शेअर करता येईल ही लिंक लाईव्ह शेअर करता येईल तेवढं लाईव्ह शेअर करा, तेवढीच तुमची हेल्प होईल. तर शेअर करा, लवकरच आपण सुरू करूया. संजीवनी मार्तंडे ताई, thank you सांगितल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ ताई, thank you. तर ह्या ताई नवीन आहेत वाटतं, संजीवनी मार्तंडे आणि आर्ट गॅलरी ऑफ संस्कार हे मला नवीन. अनुष्का धुरी ताई तर ओळखीच्या आहेत माझ्या, हे दोन मला नवीन दिसतात. तर welcome आहे तुमचं माझ्या या चॅनलवर. आणि जर तुम्ही या पहिलं पूर्वी माझ्याकडून ऑर्डर केलं असेल काही सामान तर मला सांगा, कारण या नावावरून तर मला ओळखता नाही येते, असं वाटतं तुम्ही नवीनच आहात, पण तरी पण दुसऱ्या नावाने कोणती ऑर्डर दिली असेल तर मे बी मला ओळखता नाही येणार, पण तुम्ही नवीन असाल तर तुमचं स्वागत आहे. मगाशीच आहे मला आठवत, म्हणजे आत्ता तुम्ही आज बहुतेक मला एन्क्वायरी केली होती, मूर्त्यांसाठी आज एन्क्वायरी आली होती आणि कुंचमसाठी पण विचारलं होतं, त्यातलेच तुम्ही आहात मे बी. हां हां ओके, कळालं कळालं. स्वामींची मूर्ती आणि लक्ष्मीची मूर्ती पण विचारली होती तुम्ही वाटतं. ओके, तर लवकर शेअर करा. योगिता सुतारताई, व्हॉट्सॲप नंबर माझा आहे double seven double four nine one zero nine four seven आहे आणि टायटलमध्ये दिलेला आहे नंबर योगिता ताई. तर चला आपण सुरू करूया. सगळ्यात पहिलं आपण सुरू करूया गणपती बाप्पापासून. तर इथं बघा छान अशी कमळात बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आहे आपल्याकडे. दीड इंचमध्ये मूर्ती आहे ही, तर पूर्ण भरीव आहे ही मूर्ती, खालून बघू शकता पोकळ नाहीये. तर दीड इंचमध्ये, याच्यामध्ये साईज पण दुसरी भेटेल तुम्हाला. आत्ता सध्या ही दीड इंचमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना मोठी साईज हवी आहे त्यांना मोठी साईज पण ऑर्डरप्रमाणे भेटेल. तर अशी ही छान अशी कमळात बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आहे. त्यानंतर आपल्याकडे इथे आहेत हे बाळकृष्ण. तर मस्त अशी रेखीव अशी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. एकदम हसरा असा चेहरा आहे बाळकृष्णाचा आणि बऱ्यापैकी अशी मोठी ही मूर्ती आहे, जड आहे, पूर्ण भरीव अशी ही मूर्ती आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची ही कमळात बसलेली छानपैकी अशी मूर्ती आहे बघ बघा आपल्याकडे.
आणि याच्यापेक्षा मोठे साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला मोठी साईज हवी आहे त्यांना मोठी साईज पण आपल्याकडे भेटेल. तर ही लक्ष्मीची मूर्ती आहे. आणि लक्ष्मीची अजून एक अशाच ही जी हँडमेड मूर्ती आहे याच्यामध्ये लक्ष्मी कमळावर बसलेले गणपती बाप्पा आहेत, अशीच लक्ष्मीची मूर्ती पण आपल्याकडे भेटते सेम. त्यानंतर इथे आपल्या अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी आईची ही छानपैकी अशी रेखीव मूर्ती आहे. बघा किती हसरा चेहरा दिसत आहे भवानी आईचा. आणि मागून पण अशी छान अशी डिझाईन केलेली आहे. पूर्ण भरीव आहे. ज्या कोणत्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या भरीव आहेत आपल्याकडे, एकही मूर्ती पोकळ नाहीये. आणि असा भाग नाहीये की देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या भरीवच असायला हव्या. तर आपल्या श्रद्धेवर, प्रत्येकाच्या श्रद्धेवर, प्रत्येकाच्या मान्य आहे. ज जेवढी आपण पोकळ मूर्ती असू दे किंवा भरीव असू दे त्याचा प्रश्न नाहीये. जे जी ज्या प्रकारे आपण सेवा करत असतो, सेवा आपली मनातून व्हायला हवी, ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये काही आपण असं भाव धरायचा नाही मनात की ही पोकळच आहे, ही हलकीच आहे, असं काहीच मनात आणायचं नाही. कारण देवाने सांगितलं नाही आपल्याला की माझी मूर्ती भरीवच हवी, माझी मूर्ती अशीच हवी, तशीच हवी. जसं आपण त्या मूर्तीवर संस्कार करत असतो, पूजा करत असतो. आता ही मूर्ती आपण जर बघायला गेलो, ह्याच्यातली कोणतीही मूर्ती आपण बघायला गेलो, ही फक्त आता एक पितळेची एक वस्तू आपण म्हणू शकतो, एक मूर्ती अशी म्हणू शकतो आपण. म्हणजे देवाची मूर्ती आत्ता नाही म्हणता येणार ह्याला. ही देवाची मूर्ती कधी म्हटली जाईल? जेव्हा ह्याच्यावर प्राणप्रतिष्ठा केली जाईल, ह्याच्यावर संस्कार होतील, म्हणजे ह्याचा अभिषेक केला जाईल, ह्याची प्राणप्रतिष्ठा केली जाईल आणि दररोज आपल्याकडून ही पू पूजा केली जाईल त्याच्या तेव्हा त्याच्यामध्ये प्राण उरणार आहेत. आता फक्त ही मूर्ती आहे, पण जेव्हा आपण ह्याची प्राणप्रतिष्ठा करू आपल्या देवाऱ्यामध्ये, जेव्हा याची पूजा करू, तेव्हा ही मूर्ती आपण देवांची मूर्ती आपण ह्याला देव म्हणणार आहे. जोपर्यंत ह्याच्यामध्ये जीव येत नाही, प्राण येत नाही, तोपर्यंत आपण ह्याला देवाची मूर्ती नाही म्हणू शकत. फक्त अशीच मूर्ती बोलू शकतो. पण जेवढी आपण जास्ती पूजा सेवा करत जातो तेवढेच ह्याच्यामध्ये प्राण उतरत जातात आणि अजून सुंदर रेखीव आणि अशी छान मूर्ती दिसत जाते. सुरुवातीला तर तुम्ही बघू शकता अशी हसतमुख वगैरे दिसतच असते मूर्ती, पण जेव्हा आपण ह्याच्यावर संस्कार करतो, चांगले संस्कार करतो, म्हणजे आपण ह्याच्यावर अभिषेक करतो, रोज पूजा करतो, रोज गंध अक्षता लावतो, रोज धूप दीप अगरबत्ती दाखवतो आपण देवांना, तेव्हा ह्या ज्या मूर्त्या आहेत त्याच्यामध्ये प्राण उतरतात. आता स्वामींची मूर्ती पण तुम्ही बस बघू शकता किती छान हसरी अशी मूर्ती आहे. पण अजून ह्याच्यावर तुम्ही जेवढे जेवढ्या वेळा तुम्ही ह्याची पूजा कराल, जेवढ्या वेळा तुम्ही ह्याच्यावर अभिषेक कराल, त्याचं रूप अजूनच खुलतच जाणार आहे आणि ह्याच्यामध्ये प्राण उतरत जाणार आहे, तेवढेच तेवढी जिवंत होणार आहे ही मूर्ती. आणि त्यानंतर आपण ही देवाची मूर्ती, स्वामी समर्थांची मूर्ती असं म्हणणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला असा भाग नाही आहे की अशीच असायला हवी. जशी मूर्ती आपल्याला भेटणार आहे तशी आपण घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर संस्कार केल्यानंतर त्या पा त्याच्यामध्ये प्राण उतरतात. तर खूप ज्ञान झालं. चला पुढे आपण आपण अजून मूर्त्या बघूया. त्यानंतर आता इथेच लक्ष्मीची झाली मूर्ती. ही अन्नपूर्णाची मूर्ती मी दाखवते, हँडमेडमध्ये आहे. मस्तपैकी किती कोरीव छान काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही याच्यावर. आणि सगळं एकूण एक डिटेलिंग पूर्ण दिसत आहे. मागची वेणीपासून ते बघा तुम्ही किती छान दा केलेलं आहे डिटेलिंग. ह्याच्यावर मस्त असं मुकुटवर स्वस्तिक दिलेलं आहे, शुभचिन्ह. आणि जो पाट आहे आपल्या अन्नपूर्णा मातेचा, कोरीव काम केलेलं आहे. हातामध्ये पळी पण दिसत आहे बघा. आणि हे भांड पण किती छान दिसत आहे अन्नाचं. तर असं हे डिलिंग केलेलं आहे प्रॉपर मूर्तीवर. त्यानंतर गोड अशी आपल्या स्वामींची मूर्ती तीन इंचामध्ये ही मूर्ती आहे. अन्नपूर्णा मातेची दीड इंचामध्ये आहे ही मूर्ती. तर ही मूर्ती आपल्याला तीन इंचामध्ये आहे. किती छान गोड हसतायत स्वामी, बघू शकता तुम्ही. तर आता प्रकट दिन येतोय, लवकरच तुम्ही ऑर्डर करू शकता. बुकिंग नंबर शशिकला ताई, बुकिंग नंबर माझा टायटलमध्ये दिलेला आहे. Double seven double four nine one zero nine four seven हा नंबर आहे माझा बुकिंग नंबर. तर ही स्वामींची मूर्ती बघा छानपैकी अशी. अन्नपूर्णा परत दाखवू का? ओके दाखवते योगिताताई. आता दिसते का? हाय बघा अन्नपूर्णाची ही मूर्ती दीड इंच ही मूर्ती आहे आणि ही पण भरीवच मूर्ती आहे. आता दिसते का क्लिअर? तर दीड इंच मध्ये आहे ही. ज्यांना कोणाला आवडले असेल स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरवर. छान गोड अशी दीड इंचची स्वामी समर्थांची ही मूर्ती आहे बघा, फेटा घातलेली ही मूर्ती आहे. त्यानंतर मस्तपैकी अशी विष्णू भगवानांची आणि लक्ष्मी मातेची मूर्ती, कारण जिथे विष्णू भगवान आहे तिथे लक्ष्मी माता असतेच असते. तर त्यामुळे ही लक्ष्मी भगवानांची मूर्ती, विष्णू लक्ष्मी विष्णूची मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवी, कारण जिथे विष्णू भगवान आहे तिथे लक्ष्मी माता ते स्थान कधीच सोडत नाही. त्यामुळे विष्णू भगवानांची ही मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असेच असायलाच हवी देव्हाऱ्यामध्ये. त्यानंतर हे विठ्ठल रुक्मिणीची प्रभावळ असलेली ही मूर्ती आहे आपल्याकडे. किती छान हसतायत बघा विठ्ठल रुक्मिणी दोघे पण. त्यानंतर देवांच्या अजून मूर्त्या आहेत आपल्याकडे अवेलेबल, आता सध्या मी घेतलेल्या नाहीयेत. बाकी पण रिक्वायरमेंटनुसार मी तुम्हाला नक्कीच तुम्हाला अवेलेबल करून देईल. त्यानंतर आता दिवे बघूया आपण.
तर दिव्यांमधून बघा, हा आहे आपल्याकडे देवदास दिवा. हा भ-, भरपूर असा खोलगट आहे, दिसायला छोटा दिसतोय पण हा खोलगट आहे दिवा. त्यानंतर हा मस्त अँटिकमध्ये हा कासव दिवा आहे. याच्यावर तुम्ही डिटेलिंग बघू शकता, किती छान असं डिटेलिंग केलेलं आहे. कोरीव काम, एकूण एक जी नक्षी आहे ती छान अशी उठून दिसत आहे. तर हा कासव दिवा आहे देवारामध्ये लावण्यासाठी खूप छान आहे हा कासव दिवा. उत्तरेकडे याचं उत्तरेकडून चालत येतोय असा हा कासव दिवा तुम्ही ठेवू शकता. आणि आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये पण जो कासव ठेवतो त्याची शेपूट अशी उत्तरेकडे असायला हवी, उत्तरेकडून चालत येतोय, दक्षिणेला त्याचं तोंड यायला हवं, असा दिवा, अ, कासव आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायला हवा. त्यानंतर लक्ष, अ, हे, अ, पिंड दाखवायची राहिली तुम्हाला, हे शंकर भगवानांची पिंड आहे. तर पिंडीबद्दल पण मी एक माहिती माझ्या, अ, व्हिडिओमध्ये दिलेली आहे, पिंड कशी असायला हवी आणि ते सगळा व्हिडिओ मी, अ, सगळे त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. काही काही लोकांच्या घरामध्ये चुकीची पिंड असते I think, कारण मार्केटमध्ये तशा चुकीच्या पिंडी आहेत. तर तुम्ही नक्कीच एकदा तो व्हिडिओ चेकआउट करा. तर ही पिंड एक आहे आपल्याकडे डिझाईनमध्ये आणि ही प्लेनमध्ये आहे, पूर्ण भरीव आहे, बघू शकता तुम्ही, आणि जड आहे ही पिंड. त्याच्यानंतर दिवेमध्ये आपण बघूया, हा कासव कुबेर दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे बघा, कारण ह्याला खाली स्टँड आहे, कासव आहे, त्यामुळे कासव कुबेर दिवा आहे हा. त्याच्यानंतर शंखचक्र दिवे आहे कुंचम पूजा करण्यासाठी आपल्याकडे, हे बघा शंखचक्र दिवे आहेत. तर हे जोडीमध्ये येणार, ज्यांना कोणाला आवडलं आहे स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करा. लक्ष्मी मातेसाठी बघा हा कमळाचा छान असा दिवा आहे, पूर्ण ब्रासमध्ये, प्युअर ब्रास आहे. ज्या कोणत्या वस्तू इथे दिसतात तुम्हाला त्या सगळ्या प्युअर ब्रासमध्ये आहे. तर हा कमळाचा दिवा आहे. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर हा बघा मोर दिवा आहे. ह्याला समईला आपले कसे पाच असतात, पाच वाती लावू शकतो, तसं ह्याला आपण पाच वाती लावू शकतो. तर हा आहे असा मोर दिवा. तर हा खाली असं ह्याला स्टँड दिलेला आहे बघा, असा दिसतो हा ठेवल्यानंतर. त्यानंतर हा कमळाचा दिवा आहे लक्ष्मी पूजा कुंचम पूजेसमोर ठेवण्यासाठी हा कमळाचा दिवा आहे. हा पितळेचा दिवा आहे, बाकी हे मेटलमध्ये आहे. खरं सांगायला आपल्याला काही जात नाही, खरं जे काही आपण सेलिंग करतो आहे ते खरं, कोणालाही खोटं काही सांगायचं नाही, इथं फसवणुकीचा काहीच भाग नाहीये. तर जे काही आहे ते रिअल आहे. हा फक्त जो दिवा आहे तो पितळेचा आहे आणि हे मेटलमध्ये आहे. त्यानंतर हा पण असंच आहे, मेटल प्लस ब्रास आहे. तर हा फ्लॉवर स्वस्तिक दिवा आहे आपल्याकडे बघा. आणि हा पण हा दिवा जो दिसतोय तुम्हाला खालचा स्टँड आणि दिवा तो मेटल आहे आणि हे सॉरी हे ब्रास आहे पितळेचं आणि हे मेटल आहे, साईडला पिंक जे दिसतंय ते. याच्यामध्ये आणखीन एक कलर आहे आपल्याकडे, हा येलो कलर आहे, येलो व्हाईट आणि हा पिंक आणि व्हाईट.
त्याच्यानंतर आणखीन एक हा आपल्याकडे ॲपल दिवा आहे तुळशीजवळ लावण्यासाठी. हा जवळजवळ सात तास दिवा तेवत राहतो, एवढं तेल याच्यामध्ये मावतं. दिसायला हा तुम्हाला छोटा पॅकेट आहे, पण बडा धमाका आपण म्हणतो, छोटा पॅकेट बडा धमाका, तसं आहे हा दिवा. तर हा ॲपल दिवा. त्यांच्या त्याच्यानंतर हा कुबेर स्टँड दिवा आपल्याकडे आहे. मगाशी दाखवला तो का-, कासव कुबेर होता, आणि हा कुबेर स्टँड दिवा आहे. त्याच्यानंतर दिव्यामध्ये अजून आपल्याकडे व्हरायटी आहे. हा बघा तुळशी, तुळशी दिवा आहे. याच्यावर सगळे शुभचिन्ह आहेत, श्री स्वस्तिक, ओम आणि त्रिशूल असे हे शुभचिन्ह आहेत. आणि हा याच्यामध्ये तुम्ही, अ, शुद्ध गाईच्या तुपाचे जे दिवे असतात गोल ते लावू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि हा मस्त असा अँटिकमध्ये प्रॉपर अशी डिटेलिंग आहे याच्यावर. सगळं कोरीव काम तुम्हाला एक एक पूर्ण दिसणार आहे, फुलांपासून ते पाना वेलीपर्यंत. आणि हा लक्ष्मी दिवा आहे, लक्ष्मी मातेची किती छान मूर्ती आहे, प्रतिमा आहे याच्यावर. आणि साईडला दोन गजांत लक्ष्मी आहेत. तर असा हा कोरीव काम केलेला लक्ष्मी दिवा आहे. त्याच्यानंतर हा मयूर दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे बघा. तर हा पण तुम्हाला जवळजवळ आठ ते दहा तास चालणार आहे एवढा हा दिवा आहे. तर ब आपल्या घरामध्ये लावण्यासाठी बेस्ट आहे, ज्यांना कोणाला जास्त वेळ दिवा ठेवायला आवडतो तर हा दिवा बेस्ट आहे. त्याच्यानंतर हा एक आहे स्टँड दिवा, कमळ स्टँड दिवा. तर असं ह्याला स्टँड, जे मयूर दिवाला स्टँड आहे तसंच ह्याला स्टँड आहे आणि कमळाचा आकार आहे याला. त्याच्यानंतर दिव्यामध्ये आता झालं एवढे आहेत आपल्याकडे दिवे. त्यानंतर आता पुढे धूपदाणी बघूया आपण. तर ही आहे एक धूपदाणी आपल्याकडे, तर अशी आहे आणि ह्याला असं ओपन करण्यासाठी इझिली ओपन होतं असं आहे हे. ही एक धूपदाणी आहे. त्यानंतर ही कमळ धूपदाणी आहे कुंचम पूजेसमोर ठेवण्यासाठी. धूप ओवाळतो आपण कुंचमला, ते ओवाळण्यासाठी छान आहे ही कमळाची धूपदाणी. त्यानंतर ही आपली रेग्युलर धूपदाणी पण आहे आपल्याकडे. ह्याला असं नाहीये ओपन करण्यासाठी, हे असंच हाताने करू शकतो आपण. तर ही एक धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. हा हा एक कमळाचा दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे, खूप जड आहे वजनामध्ये. तर असा हा दिवा आहे. त्यानंतर आता बाऊल बघूया आपण. हा मस्त नैवेद्य दाखवण्यासाठी हा डिझाईनमध्ये हा बाऊल आहे आणि इथे पण छान नक्षीकाम असं केलेलं आहे कडांना आणि खूप जड असा हेवी आहे हा आणि मोठा आहे. त्यानंतर अजून एक हा डायमंड कटमध्ये हा बाऊल आहे आपल्याकडे, डायमंड कट बाउल. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी हे गंगाळ किंवा देवांना आपण आंघोळ वगैरे पण घालू शकतो याच्यामध्ये.
तर हे एक आहे. त्याच्यानंतर ही छोटी प्लेट आहे कुंचम खाली ठेवण्यासाठी किंवा कवड्या ठेवण्यासाठी किंवा नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी, जे साखरेचं नैवेद्य आपण दाखवतो ते दाखवण्यासाठी. ही पण प्युअर पितळेची आहे. त्यानंतर प्लेटमध्ये ही एक कासव प्लेट आहे, म्हणजे ह्याच्या कासव ठेवण्यासाठी किंवा कवड्या वगैरे ठेवण्यासाठी. ज्यांना कोणाला स्टँडवाली नको आहे त्यांच्यासाठी प्लेन ही अवेलेबल आहे. त्यानंतर ही कासव स्टँड डिश आहे. तर बघू शकता, ही तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर ही अशी कासव स्टँड डिश आहे. त्यानंतर आपल्याकडे हे देवांना ठेवण्यासाठी हे छान असे पाट आहेत. हा गोल पाट आहे आणि हा स्क्वेअरमध्ये आहे. एक मी मूर्ती ठेवून दाखवते, म्हणजे छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी मूर्ती याच्यावर राहणार आहे. बघू शकता तुम्ही, तर तीन इंचाची स्वामींची मूर्ती छान अशी राहिली आहे याच्यावर आणि छोटी मूर्ती पण छान दिसते. आता ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती मी ठेवून दाखवते. बघू शकता तुम्ही किती छान आणि रेखीव असं दिसत आहे. तर याच्यावर पण गोल, याच्यावर पण आपण ही मूर्ती ठेवू शकतो, बघू शकता तुम्ही. तर अशी ही मूर्ती ठेवण्यासाठी आपल्याला पाट आहेत. त्याचबरोबर दोन मूर्त्या आपल्याला एकत्र ठेवायच्या असतील, जास्त जागा नसेल पाट ठेवण्यासाठी, तर असा हा मोठा रेक्टँग्युलर पाट आहे. त्याच्यामध्ये दोन मूर्त्या मोठ्या मोठ्या आरामात मावतात, बघू शकता तुम्ही. तर ही मूर्ती दोन मूर्त्या आरामात मावलेल्या आहेत. तर याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत रेक्टँग्युलर पार्टमध्ये. तर ह्या दोन डिझाईन आहेत, बघू शकता तुम्ही, ही एक आणि ही एक, दोन डिझाईन आहेत अशा. त्याच्यानंतर आपण कुंचम बघूया. तर नवीन कुंचम मी इंट्रोड्यूस केला आहे मार्केटमध्ये. हा तुम्हाला आता कुठेच भेटणार नाही, फक्त माझ्याकडेच भेटेल. हा अष्टलक्ष्मी कुंचम आहे. का महत्त्व आहे याचं सांगते मी तुम्हाला, कारण आपण लक्ष्मीची पूजा करतो आणि ह्या जे कुंचमच्या द्वारे आपण विष्णू भगवानांची पूजा करत असतो आणि आपल्याला माहिती आहे जिथे विष्णू भगवान आहेत तिथे लक्ष्मी माता असतेच असते. पण विष्णू भगवानांसोबत लक्ष्मी मातेची पण पूजा होते. कारण इथे फक्त पहिलं धनलक्ष्मी दिली जायची, पण फक्त धनलक्ष्मीची पूजा केली म्हणजे लक्ष्मी आले, लक्ष्मीचे मार्ग खुले झाले असे नाहीये. तर अष्टलक्ष्मी, आठ लक्ष्म्या असतात आपल्या मराठी धर्मामध्ये, आपल्याला माहितीच असेल. म्हणजे संतान लक्ष्मी, धैर्यलक्ष्मी आणि आपली धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, या सगळ्या आठ लक्ष्म्या आहेत. त्या लक्ष्मींचं प्रतीक ह्या कुंचमवर दिलेलं आहे. त्यासाठी हा कुंचम खूप खास आहे. अष्टलक्ष्मी कुंचम हा मी नवीन मार्केटमध्ये लॉन्च केलेला आहे. तर ज्यांना कोणाला हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. त्यानंतर दिव्यांमध्ये हे मोठे दिवे बघू शकता. अखंड दिव्यांमध्ये हे आपल्याकडे दिवे आहेत. हा कामाक्षी दिवा आहे, विथ पिकॉक आहे. याच्यामध्ये अष्टलक्ष्मी दिवा पण आपल्याला भेटेल, विथ पिकॉक आहे. अखंड पूर्ण दिवस राहतो, दुसऱ्या दिवशीपर्यंत राहतं ते छोटा वात करून ठेवली की. त्यानंतर अँटिकमध्ये एक अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे आहे, बघू शकता तुम्ही.
हा अँटिकमध्ये आहे आणि याच्यामध्ये कुंब कुबेर भगवान आहेत मागे. तर लक्ष्म्यांसोबत कुबेर भगवानांची पण पूजा आपल्याकडून होते. तर शुक्रवारी हा दिवा लावायचा असतो अष्टलक्ष्मी दिवा. तर अष्टलक्ष्मी कस दिवा कसा लावायचा, पूजा वगैरे कशी करायची याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर दिलेला आहे, नक्की चेकआउट करा. त्यानंतर ही अजून एक धूपदाणी आपल्याकडे आहे, कमळ धूपदाणी. तर मस्त असा मोर दिलेला आहे हँडल पकडण्यासाठी आणि ही अशी धूपदाणी आहे आपल्याकडे. त्यानंतर ही बघा विभूती पात्र म्हणजे अगरबत्ती स्टँड आपण ह्याला म्हणू शकतो, कारण आपल्याला देव्हाऱ्यामध्ये असं अगरबत्ती वगैरे जो अगरबत्तीची जो विभूती असते ती पडते, मग ते जरा असं मेसी वाटतं. त्यामुळे हे तुम्ही अगरबत्ती स्टँड किंवा विभूती पात्र ठेवलं तर ह्याच्यामध्ये अगरबत्ती लावली की आपला देव्हारा जो आहे तो बिलकुल घाण होत नाही, क्लीन राहतो. त्याच्यामध्ये हे छोटं पण आहे, ज्यांना कोणाला छोटं घ्यायचं आहे, देव्हारा छोटा आहे त्यांच्यासाठी छोटं ऑप्शन पण मी ठेवलेलं आहे. त्यानंतर हा मस्त असा गडू आहे देवाला पाणी ठेवण्यासाठी, देवांना पाणी ठेवण्यासाठी हा गडू आपल्याकडे आहे. लवकर लवकर शेअर करा, थोडासाच राहिला आहे लाईव्ह, लवकर शेअर करा जेणेकरून आत्ता जेवढा भाग बघितला नाहीये कोणी ते नंतर लाईव्ह संपला तरी बघू शकतील, त्यामुळे शेअर करा, प्लीज शेअर करा. तर ही घंटी आहे बघा, गरुड घंटी, आणि ही त्याच्यामध्येच ही मोठी घंटी आहे. आवाज तर खूपच छान आहे दोन्ही घंट्यांचा. आणि हे आपल्याकडे बघा शंख ठेवण्यासाठी हे अडली आहे, शंख अडली म्हणतात याला. तर कासवाची ही अडली आहे. शंख आपण जो दक्षिणवर्ती शंख आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवतो तो शंख आपण यावर ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे आपल्याला कुंकू ठेवण्यासाठी ही मस्त अशी बरणी आहे, बघू शकता, राजवाडी टाईपमध्ये आहे. याला थ्रेड नाहीये, ह्याचं जे झाकण आहे त्याला थ्रेड नाहीये, हे असंच ठेवायचं आहे अलगद. आणि आपण लक्ष्मी मातेसमोर वगैरे कुंकू याच्यामध्ये ठेवू शकतो. बघू शकता तुम्ही शेप वगैरे किती छान आहे याचा. आणि त्याच्यानंतर ही मोदकची आहे, मोदक शेपमध्ये. तर ह्याला हे थ्रेड आहे, याचं झाकण घट्ट बसतं, तर हळदी कुंकू ठेवण्यासाठी छान आहे हे तुमच्या देवाऱ्यामध्ये. त्यानंतर कुंकू ठेवण्यासाठी आपण सिंदूर वगैरे ठेवत असतो किंवा जे आपण कुंकुमार्चन करतो त्याचं कुंकू ठेवण्यासाठी छान ह्या आपल्याकडे कुंकूसाठी बरण्या आलेल्या आहेत. छान गाय वासरूच्या डिझाईनमध्ये, याला पण थ्रेड आहे. एकच मिनिट मी दाखवते तुम्हाला.
तर हे असं आहे, बऱ्यापैकी मोठं आहे. तीन बोटं मावतील याच्यामध्ये, एवढी ही साईज आहे या ब करंड्याची. आणि ह्याच्यावर मस्त असं गाय वासरूचं डिझाईन दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही, प्युअर ब्रासचं आहे. तर असं हे डिझाईन दिलेलं आहे. पाच सहा डिझाईनमध्ये आपल्याकडे हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करा. तर ह्याच्यामध्ये हे डिझाईन्स बघू शकता तुम्ही. तर हे असे डिझाईन्समध्ये आहे. तर हे डि-, एवढे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत गाय वासरूच्या कुंकू बरणीमध्ये. तर एवढे हे आपल्याकडे प्रोडक्ट्स आता सध्याला अवेलेबल आहेत. आणि रांगोळीचे साचे पण आहेत, ते मी आता दाखवले नाही, तिथे घेतले नाहीत, नाही तर लाईव्ह आपला खूपच मोठा होऊन जाईल. त्यामुळे एवढेच हे मी शेअर केलेले आहेत आज तुमच्यासोबत. Thank you.